आंदोलनामुळे संपूर्ण देशात नाव झालेल्या राजू शेट्टी यांच्यामुळे hatkanangale लोकसभा मतदारसंघ चर्चेत आला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजू शेट्टी यांनी वर्षानुवर्ष सत्तेत असलेल्यांना शिकस्त देत लोकसभेचे दरवाजे ठोठावले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र जातीय राजकारणाचा राजू शेट्टी यांना फटका बसला. यावेळच्या निवडणुकीत राजू शेट्टी यांची उमेदवारी पक्की असतानाच त्यांच्या विरोधात मात्र उमेदवार देताना विरोधक चाचपडत आहेत. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेच्या आखाड्यात राजकीय कुटाणा या सदरात आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची चर्चा करतोय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ एकोणीसशे बासष्टला अस्तित्वात आला. बासष्टच्या पहिल्या निवडणुकीत येथून काँग्रेसचे लक्ष्मणराव मोरे निवडून आले. या काळात चीनने भारतावर आक्रमण केले होते. या लढाईमध्ये सहभागी झालेले जनरल एस पी पी थोरात यांना देशाचे संरक्षण मंत्री करावे हा विचार यशवंतराव चव्हाण यांनी मांडला होता. त्यासाठी त्यांना एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी देण्याचे ठरवले. मात्र थोरात यांच्या उमेदवारीला रत्नाप्पा कुंभार यांच्यासह काँग्रेसमधील काही ज्येष्ठ नेत्यांचा विरोध होता. हा विरोध डावलून यशवंतराव चव्हाण यांनी जनरल थोरात यांना उमेदवारी दिली. दुखावलेल्या काँग्रेसजनांनी जनरल थोरात यांच्या विरुद्ध शाहू महाराजांच्या घराण्यातील विजयमाला भोसले यांना शेतकरी कामगार पक्षाकडून उभं केलं आणि विजयमाला भोसले यांना निवडून देखील आणलं. काँग्रेसमधील अंतर्गत कुरघोड्यांचा हा पक्षाला बसलेला पहिला फटका होता. एकोणीसशे एकाहत्तरला मात्र पुन्हा काँग्रेसने दत्तात्रय कदम येथून निवडून आले. एकोणीसशे शहात्तरला देशात मतदारसंघाची पुनर्रचना झाली. यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे नाव बदलून ichalkaranji करण्यात आले. त्यानंतरच्या एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत येथून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांचे आजोबा राजाराम उर्फ बाळासाहेब माने एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंतच्या सलग पाच निवडणुकांमध्ये काँग्रेसमधून निवडून आले. पुढे एकोणीसशे शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचे कल्लप्पा आवाडे निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर पहिल्याच निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्रपणाने निवडणूक लढले. या निवडणुकीत राष्ट्रवादीने बाळासाहेब माने यांची सून आणि धैर्यशील माने यांची आई निवेदिता माने यांना उमेदवारी दिली. निवेदिता माने यांनी काँग्रेसचे कल्लप्पा आवाडे यांना धूळ चारत लोकसभेमध्ये प्रवेश केला. पुढे दोन हजार चारच्या निवडणुकीत देखील निवेदिता माने निवडून आल्या. दोन हजार नऊच्या निवडणुकीवेळी देशात पुन्हा लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. या पुनर्रचनेनुसार ichalkaranji लोकसभा मतदारसंघाचे नाव पुन्हा हातकणंगले असे झाले. त्याचबरोबर हा मतदारसंघ सांगली जिल्ह्यातील शिराळा आणि इस्लामपूर या दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश झाला. त्यामुळे या दोन मतदारसंघाची राजकीय गणिते बदलली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आंदोलनातून पुढे आलेले राजू शेट्टी यांचे नेतृत्व लोकमान्य पावत होते. जिल्हा परिषद विधानसभा निवडणुका जिंकत राजू शेट्टी यांनी दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून थेट प्रस्थापितांना आव्हान दिले.
एक नोट एक वोट असा नारा देत त्यांनी शेतकरी आणि सर्वसामान्य मतदारांच्या जोरावर लोकसभा निवडणूक जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का दिला. हा संपूर्ण परिसर साखर कारखानदारीचा असल्याने आणि साखर कारखानदार हे राजकारणी असल्याने राजू शेट्टी यांची पुढील लढाई सोपी होती. त्यामुळेच दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील त्यांनी सहज विजय प्राप्त केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र राजू शेट्टी यांच्या विरोधात जातीय मतांचे राजकारण झाले आणि त्यांना नवख्या धैर्यशील माने यांनी पराभूत केले. निवडणूक प्रचारात शेट्टी यांनी केलेल्या काही जातीय वक्तव्यांचा देखील त्यांना फटका बसला. शिवाय ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांची भूमिका काहीशी दोलायमान झाल्याने त्यांचा देखील फटका राजू शेट्टींना बसला. आताच्या निवडणुकीत मात्र राजू शेट्टी सावध झाले. त्यांनी भाजप प्रणित महायुती किंवा काँग्रेस राष्ट्रवादी प्रणित महाआघाडी यांच्यापासून दोन हात दूर राहत स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. राजू शेट्टी यांनी आघाडीपुढे हातकणंगलेत पाठिंबा देण्याच्या अटीवर राज्यात इतरत्र मदत करण्याची भूमिका जाहीर केली. यावर आघाडीकडून अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. धैर्यशील माने हे शिवसेनेकडून निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलेत. मात्र त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपात स्वाभाविकपणे ही जागा शिंदे गटाला जाणार आहे. मात्र भाजपच्या सर्वेक्षणानुसार माने यांच्या विरोधात जनमत असल्याने भाजपने या जागेवर दावा सांगितलाय. भाजपकडून शौमिका महाडिक तसेच प्रकाश आवाडे किंवा पुत्र राहुल आवाडे यांची नावं चर्चेत आहेत. भाजपचा मित्रपक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांचे देखील नाव चर्चेत आहे. राजू शेट्टी यांच्यासोबत सामंजस्य झालेलं नाहीये, तर महाआघाडीला देखील येथून उमेदवार द्यावा लागणार आहे. त्या दृष्टीने शिवसेनेचे शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सुरुडकर आणि माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांचे नाव चर्चेत आहे. आघाडीच्या जागा वाटपात ही जागा आधी राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती. त्यामुळे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक यांच्या उमेदवारीची देखील चर्चा सुरू आहे. मात्र सध्या ती मागे पडलेली असून या साऱ्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी हे एकमेव उमेदवार असे आहेत की ज्यांना हातकणंगलेच्या रिंगणात आहेत. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिंदे गटाला मिळाल्यास पुन्हा धैर्यशील माने हेच महायुतीचे उमेदवार असतील असे देखील दिसून येत आहे.